कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशाला दिलेलं संविधान आणि या संविधानामुळे प्रत्येक नागरिकाला मिळालेला मतदानाचा अधिकार, सर्वप्रथम आपल्या सर्व प्रसार माध्यमांच्या माध्यमातून मी जनतेला आवाहन करेन की आज आपण आपला हा अधिकार बजावला पाहिजे, आपण मतदान केलं पाहिजे. विशेषतः तरुणांनी ह्या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला पाहिजे, कारण जवळपास चाळीस टक्के लोकसंख्या ही अठरा ते पस्तीस वयोगटामध्ये आपल्या दापोली मतदारसंघामध्ये देखील आहे. आणि म्हणून आपला हा मतदारसंघ घडवण्याकरता, हा मतदारसंघ या मतदारसंघाचा विकास होण्याकरता आपण सर्वांनी मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घ्या अशी विनंती मी आपल्या माध्यमातून करतो. प्रश्न राहिला दापोली मतदारसंघाच्या निकालाचा, मला वाटतं निकाल हा आजच लागेल. काही जणांना सवय आहे की मतदानाच्या दिवशी संध्या संध्याकाळी मिरवणूक काढायची. आता ह्याला आम्ही वाट बघतोय. गेल्या वेळेला दोन हजार एकोणीसला देखील अशाच पद्धतीने मिरवणूक काढली गेली होती आणि त्याला आचारसंहितेचा भंग म्हणून गुन्हा देखील दाखल झाला होता, परंतु त्या मिरवणुकीचा बट्यावर निकालाच्या वेळेस मात्र निकाल होता. ह्याला मात्र कोणाची हिंमत होत नाही ही देखील सांगण्याची की आम्ही मिरवणूक काढू म्हणून. आणि म्हणून मला म्हणून मला वाटतं जनता ही विकास कामाच्या सोबत आहे आणि विकास कामालाच अनुसरून जनता मतदान करेल.
चारशे त्रेपन्न. चारशे त्रेपन्न रामदास गंगाराम कदम.
पुढे झाले ना?
चारशे त्रेपन्न.
Thank you.
जा इकडे एकदा, सर्वांनी इकडे बघा.
सर श्रेया Yogesh Kadam ना सर चारशे सत्तावन्न.
नाही नाही मशीन मध्येच मॅडम.
मशीनमध्ये.
सर नेक्स्ट घेऊ
मा दुसरा घ्या ना, दुसरा मतदार घ्या.
या
कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशाला दिलेलं संविधान आणि या संविधानामुळे प्रत्येक नागरिकाला मिळाला मतदानाचा अधिकार. सर्वप्रथम आपल्या सर्व प्रसार माध्यमांच्या माध्यमातून मी जनतेला आवाहन करेन की आज आपण आपला हा अधिकार बजावला पाहिजे, आपण मतदान केलं पाहिजे. विशेषतः तरुणांनी ह्या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला पाहिजे, कारण जवळपास चाळीस टक्के लोकसंख्या ही अठरा ते पस्तीस वयोगटामध्ये आपल्या दापोली मतदारसंघामध्ये देखील आहे. आणि म्हणून आपला हा मतदारसंघ घडवण्याकरता, हा मतदारसंघ या मतदारसंघाचा विकास होण्याकरता आपण सर्वांनी मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घ्या अशी विनंती मी आपल्या माध्यमातून करतो. प्रश्न राहिला दापोली मतदारसंघाच्या निकालाचा, मला वाटतं निकाल हा आजच लागेल. काही जणांना सवय आहे की मतदानाच्या दिवशी संध्या संध्याकाळी मिरवणूक काढायची. आता ह्याला आम्ही वाट बघतोय. गेल्या वेळेला दोन हजार एकोणीसला देखील अशाच पद्धतीने मिरवणूक काढली गेली होती आणि त्याला आचारसंहितेचा भंग म्हणून गुन्हा देखील दाखल झाला होता, परंतु त्या मिरवणुकीचा बट्यावर निकालाच्या वेळेस मात्र निघाला होता. ह्याला मात्र कोणाची हिंमत होत नाही ही देखील सांगायची की आम्ही मिरवणूक काढू म्हणून. आणि म्हणून मला म्हणून मला वाटतं जनता ही विकास कामाच्या सोबत आहे आणि विकास कामालाच अनुसरून जनता मतदान करेल.
चारशे त्रेपन्न चारशे त्रेपन्न रामदास गंगाराम कदम.
पुढे झाले ना?
जा इकडे एकदा, सर्वांनी इकडे बघा.
सर श्रेया Yogesh Kadam ना सर चारशे सत्तावन्न.
ते नाही, बाहेर आतमध्ये झाला. हो, आवाज येईल. हा, आवाज झाला झाला. ते बघा, स्लिप पडली आहे तिथे.
नाही नाही, मशीन मध्येच मॅडम.
मशीनमध्ये.
सर, नेक्स्ट घेऊ.
हा, दुसरा घ्या ना.
या या.
दुसरा मतदार घ्या.
कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशाला दिलेलं संविधान आणि या संविधानामुळे प्रत्येक नागरिकाला मिळाला मतदानाचा अधिकार. सर्वप्रथम आपल्या सर्व प्रसार माध्यमांच्या माध्यमातून मी जनतेला आवाहन करेन की आज आपण आपला हा अधिकार बजावला पाहिजे, आपण मतदान केलं पाहिजे. विशेषतः तरुणांनी ह्या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला पाहिजे, कारण जवळपास चाळीस टक्के लोकसंख्या ही अठरा ते पस्तीस वयोगटामध्ये आपल्या दापोली मतदारसंघामध्ये देखील आहे. आणि म्हणून आपला हा मतदारसंघ घडवण्याकरता, हा मतदारसंघ या मतदारसंघाचा विकास होण्याकरता आपण सर्वांनी मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घ्या अशी विनंती मी आपल्या माध्यमातून करतो. प्रश्न राहिला दापोली मतदारसंघाच्या निकालाचा, मला वाटतं निकाल हा आजच लागेल. काही जणांना सवय आहे की मतदानाच्या दिवशी संध्या संध्याकाळी मिरवणूक काढायची. आता ह्याला आम्ही वाट बघतोय. गेल्या वेळेला दोन हजार एकोणीसला देखील अशाच पद्धतीने मिरवणूक काढली गेली होती आणि त्याला आचारसंहितेचा भंग म्हणून गुन्हा देखील दाखल झाला होता, परंतु त्या मिरवणुकीचा बट्यावर निकालाच्या वेळेस मात्र निघाला होता. ह्याला मात्र कोणाची हिंमत होत नाही ही देखील सांगण्याची की आम्ही मिरवणूक काढू म्हणून. आणि म्हणून मला म्हणून मला वाटतं जनता ही विकास कामाच्या सोबत आहे आणि विकास कामालाच अनुसरून जनता मतदान करेल.
चारशे त्रेपन्न. चारशे त्रेपन्न रामदास गंगाराम कदम.
कुठे झाले ना?
जा इकडे एकदा, सर्वांनी इकडे बघा.
सर श्रेया Yogesh Kadam ना? सर चारशे सत्तावन्न.
इकडे इकडे लाईन लावा ना. रांगेत थांबा. ते द्या. नाही, बाहेर आतमध्ये जा. हो, आवाज येईल. हा, आवाज झाला झाला. ते बघा, स्लिप पडली आहे तिथे असे.
नाही नाही, मशीन मध्येच मॅडम.
मशीनमध्ये.
सर नेक्स्ट घेऊ.
ना दुसरा घ्या ना.
या या.
दुसरा मतदार घ्या.
कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशाला दिलेलं संविधान आणि या संविधानामुळे प्रत्येक नागरिकाला मिळालेला मतदानाचा अधिकार, सर्वप्रथम आपल्या सर्व प्रसार माध्यमांच्या माध्यमातून मी जनतेला आवाहन करेन की आज आपण आपला हा अधिकार बजावला पाहिजे, आपण मतदान केलं पाहिजे. विशेषतः तरुणांनी ह्या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला पाहिजे, कारण जवळपास चाळीस टक्के लोकसंख्या ही अठरा ते पस्तीस वयोगटामध्ये आपल्या दापोली मतदारसंघामध्ये देखील आहे. आणि म्हणून आपला हा मतदारसंघ घडवण्याकरता, हा मतदारसंघ या मतदारसंघाचा विकास होण्याकरता आपण सर्वांनी मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घ्या अशी विनंती मी आपल्या माध्यमातून करतो. प्रश्न राहिला दापोली मतदारसंघाच्या निकालाचा, मला वाटतं निकाल हा आजच लागेल. काही जणांना सवय आहे की मतदानाच्या दिवशी संध्या संध्याकाळी मिरवणूक काढायची. आता ह्याला आम्ही वाट बघतोय. गेल्या वेळेला दोन हजार एकोणीसला देखील अशाच पद्धतीने मिरवणूक काढली गेली होती आणि त्याला आचारसंहितेचा भंग म्हणून गुन्हा देखील दाखल झाला होता, परंतु त्या मिरवणुकीचा बट्यावर निकालाच्या वेळेस मात्र निघाला होता. ह्याला मात्र कोणाची हिंमत होत नाही ही देखील सांगण्याची की आम्ही मिरवणूक काढू म्हणून. आणि म्हणून मला म्हणून मला वाटतं जनता ही विकास कामाच्या सोबत आहे आणि विकास कामालाच अनुसरून जनता मतदान करेल.
चारशे त्रेपन्न. चारशे त्रेपन्न रामदास गंगाराम कदम.
कुठे झाले ना?
चारशे त्रेपन्न.
हा, इकडे एकदा, सर्वांनी इकडे बघा.
सर, मॅडम श्रेया Yogesh Kadam ना सर, चारशे सत्तावन्न.
ते नाही, बाहेरच येत, आतमध्ये झाला हो. आवाज येईल. हा, आवाज झाला झाला म्हणजे बघा स्लिप पडली आहे तिथे असे.
नाही नाही, मशीन मध्येच मॅडम.
मशीनमध्ये पडते.
सर, नेक्स्ट घेऊ.
मा दुसरा घ्या ना.
या या.
दुसरा मतदार घ्या.
कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशाला दिलेलं संविधान आणि या संविधानामुळे प्रत्येक नागरिकाला मिळालेला मतदानाचा अधिकार, सर्वप्रथम आपल्या सर्व प्रसार माध्यमांच्या माध्यमातून मी जनतेला आवाहन करेन की आज आपण आपला हा अधिकार बजावला पाहिजे, आपण मतदान केलं पाहिजे. विशेषतः तरुणांनी ह्या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला पाहिजे, कारण जवळपास चाळीस टक्के लोकसंख्या ही अठरा ते पस्तीस वयोगटामध्ये आपल्या दापोली मतदारसंघामध्ये देखील आहे. आणि म्हणून आपला हा मतदारसंघ घडवण्याकरता, हा मतदारसंघ या मतदारसंघाचा विकास होण्याकरता आपण सर्वांनी मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घ्या अशी विनंती मी आपल्या माध्यमातून करतो. प्रश्न राहिला दापोली मतदारसंघाच्या निकालाचा, मला वाटतं निकाल हा आजच लागेल. काही जणांना सवय आहे की मतदानाच्या दिवशी संध्या संध्याकाळी मिरवणूक काढायची. आता ह्याला आम्ही वाट बघतोय. गेल्या वेळेला दोन हजार एकोणीसला देखील अशाच पद्धतीने मिरवणूक काढली गेली होती आणि त्याला आचारसंहितेचा भंग म्हणून गुन्हा देखील दाखल झाला होता, परंतु त्या मिरवणुकीचा बट्यावर निकालाच्या वेळेस मात्र निकाल होता. ह्याला मात्र कोणाची हिंमत होत नाही ही देखील सांगण्याची की आम्ही मिरवणूक काढू म्हणून. आणि म्हणून मला म्हणून मला वाटतं जनता ही विकास कामाच्या सोबत आहे आणि विकास कामालाच अनुसरून जनता मतदान करेल.
त्रेपन्न. चारशे त्रेपन्न रामदास गंगाराम कदम.
कुठे झाले ना?
जा इकडे एकदा, सर्वांनी इकडे बघा.
सर, श्रेया Yogesh Kadam ना? सर, चारशे सत्तावन्न.
नाही, बाहेर आतमध्ये जा. हो, आवाज येईल. हा, आवाज झाला झाला म्हणजे बघा स्लिप पडली आहे तिथे.
नाही नाही, मशीन मध्येच मॅडम.
मशीनमध्ये पडते.
सर, नेक्स्ट घेऊ.
ना, दुसरा घ्या ना.
या या.
दुसरा मतदार घ्या.
कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशाला दिलेलं संविधान आणि या संविधानामुळे प्रत्येक नागरिकाला मिळाला मतदानाचा अधिकार. सर्वप्रथम आपल्या सर्व प्रसार माध्यमांच्या माध्यमातून मी जनतेला आवाहन करेन की आज आपण आपला हा अधिकार बजावला पाहिजे, आपण मतदान केलं पाहिजे. विशेषतः तरुणांनी ह्या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला पाहिजे, कारण जवळपास चाळीस टक्के लोकसंख्या ही अठरा ते पस्तीस वयोगटामध्ये आपल्या दापोली मतदारसंघामध्ये देखील आहे. आणि म्हणून आपला हा मतदारसंघ घडवण्याकरता, हा मतदारसंघ या मतदारसंघाचा विकास होण्याकरता आपण सर्वांनी मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घ्या अशी विनंती मी आपल्या माध्यमातून करतो. प्रश्न राहिला दापोली मतदारसंघाच्या निकालाचा, मला वाटतं निकाल हा आजच लागेल. काही जणांना सवय आहे की मतदानाच्या दिवशी संध्या संध्याकाळी मिरवणूक काढायची. आता ह्याला आम्ही वाट बघतोय. गेल्या वेळेला दोन हजार एकोणीसला देखील अशाच पद्धतीने मिरवणूक काढली गेली होती आणि त्याला आचारसंहितेचा भंग म्हणून गुन्हा देखील दाखल झाला होता, परंतु त्या मिरवणुकीचा बट्याबोळ निकालाच्या वेळेस मात्र निघाला होता. ह्याला मात्र कोणाची हिंमत होत नाही ही देखील सांगण्याची की आम्ही मिरवणूक काढू म्हणून. आणि म्हणून मला म्हणून मला वाटतं जनता ही विकास कामाच्या सोबत आहे आणि विकास कामालाच अनुसरून जनता मतदान करेल.
चारशे त्रेपन्न. चारशे त्रेपन्न रामदास गंगाराम कदम.
कुठे झाले ना?
जा इकडे एकदा, सर्वांनी इकडे बघा.
सर श्रेया Yogesh Kadam ना? सर चारशे सत्तावन्न.
नाही, बाहेर आतमध्ये झाला तो. आवाज येईल. हा, आवाज झाला झाला. ते बघा स्लिप पडली आहे तिथे.
नाही नाही, मशीन मध्येच मॅडम.
मशीनमध्ये.
सर नेक्स्ट घेऊ.
ना दुसरा घ्या ना.
या
दुसरा मतदार घ्या.
पडेल.
सातशे.